रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, पिंपळगाव बसवंत, पुणे गुलटेकडी तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहेत, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, हैदराबाद येथे आज नवीन कांद्याची आवक ही वाढलेली आहे, बाजारभावामध्ये बदल झालेला आहे. तर इतर मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी आजची कशी आहे सविस्तरपणे पाहूयात. सुरुवात करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे तीनशे वाहनांमधून अंदाजे तीन हजार पाचशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव लासलगाव येथे तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आत्तापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार आठशे त्रेपन्न रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला आत्तापर्यंत बाजारभाव निघाले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याचे भाव हे आत्तापर्यंत स्थिर दिसून येत आहेत. तर पिंपळगाव बसवंत येथे पाचशे वाहनांची आवक आत्तापर्यंत आहे. ॲव्हरेज कांद्याचे बाजारभाव तीन हजार आठशे रुपयापासून तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत ॲव्हरेज कांदे पिंपळगाव बसवंत येथे विकत आहेत. तर मीडियम कांद्याचे भाव तीन हजार नऊशे ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत निघाले आहेत. सुपर क्वालिटी कांदे चार हजार रुपयापासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे विकत आहेत. तर खात चोपडा दोन हजार पाचशे ते तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकत आहे. गोल्डा गोल्डी तीन हजार सहाशे ते तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आत्तापर्यंत विकत आहे. तर पिंपळगाव बसवंत येथे कांद्याचे भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आत्तापर्यंत स्थिर दिसून येत आहेत. तर पुणे गुलटेकडी येथे आज सकाळी सात वाजेपर्यंत चाळीसपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आलेली आहे. सुपर क्वालिटीच्या कांद्याचे काही लॉट चार हजार रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहेत. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तीन हजार नऊशे रुपयापासून तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर ॲव्हरेज क्वालिटी कांदे तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मॅडियम क्वालिटीचे कांदे तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. गोल्टा गोल्टी तीन हजार सहाशे रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये सॉरी तीन हजार दोनशे रुपयापासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज गोल्टा गोल्टी ही पुणे गुलटेकडी ते विकलेला आहे. तर पुणे गुलटेकडी ते कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळत आहेत. तर हैदराबाद येथे आज पासष्ट कांदा गाड्या ह्या जुन्या कांद्याच्या गाड्यांची आवक आहे. तर नवीन कांद्याची सव्वीस गाड्यांची आवक ही कर्नूलच्या आज हैदराबाद येथे आहे. अशा एक्क्याण्णव गाड्यांची आवक ही आज आहे. मित्रांनो, सुपर मिडियम क्वालिटी कांदे चार हजार शंभर ते चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त आज हैदराबाद येथे कांदे विकलेले आहेत. तर सुपर गोल्टा चार हजार रुपयापासून चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. सुपर गोल्टी तीन हजार सहाशे तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर कर्नूलचे कांदे एक हजार पाचशे तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेले आहेत. तर हैदराबाद येथे कांद्याचे भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज कमी झालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.